नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे या मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी. ज्याप्रमाणे श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो, अगदी त्याचप्रमाणे मार्गशीर्ष हा महिनासुद्धा खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व आहे. त्यामध्येच बघा, ही चतुर्थी जी आहे ती उद्या आलेली आहे. उद्या शनिवार आहे, यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. तसेच ही चतुर्थी या वर्षातील शेवटची चतुर्थी आहे. लवकरच दोन हजार तेवीस हे संपणार आहे आणि दोन हजार चोवीस हे लागणार आहे. तर या दोन हजार तेवीसमधली ही शेवटची चतुर्थी आहे. हा दिवस पुन्हा येणार नाही, हे वर्ष पुन्हा येणार नाही. यामुळे या दोन हजार तेवीसमध्ये आपल्याकडनं काही चुका झाल्या असेल तर आपल्याला जशी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये आपल्या आयुष्यामधल्या सगळ्या अडचणी दूर होऊन दोन हजार चोवीस हे आपल्यासाठी सुख, शांती आणि समाधानाचं जावं अशी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता, अडचणी दूर करणारे, संकट दूर करणारे आणि विघ्न हरण आणि नष्ट करणारे देवता मानले जाते आणि चतुर्थी ही त्यांना समर्पित असते. यामुळे त्यांची विधिवत पूजा आपल्याला करायची असते आणि काही उपायसुद्धा करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर करेल आणि गणपती बाप्पांची काही सेवा आहे ती सुद्धा आपल्याला करायची आहे आणि असा एक नैवेद्य दाखवून आपल्या इच्छा आपल्याला पूर्ण करायची आहे. तर असा कोणता उपाय आहे आणि कोणता नैवेद्य हा उद्या आपल्याला गणपती बाप्पांना ठेवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या आपल्याला गणपती बाप्पांवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला उद्या गणपती बाप्पांची कोणतीच सेवा करणं शक्य झालं नाही, काहीही करणं शक्य झालं नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त गणपती बाप्पांवरती एकशे आठ वेळा तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. म्हणजे एकशे आठ पळी पाणी तुम्हाला घालायचं आहे आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. यामुळे तुम्हाला त्याचं जास्तीत जास्त फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर बघा, उद्या आपण जे शुद्ध पाण्याने आपण बाप्पांना अभिषेक करणार आहे ते पाणी आपल्याला आपल्या पिण्या पिण्याच्या माठामध्ये ओतायचं आहे आणि काही पाणी जे आहे ते मुलांना तीर्थ द्यायचं आहे. यामुळे मुलांची बुद्धी ही तीक्ष्ण होते, मुलांच्या अडचणी दूर होतात. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू म्हणजे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तसेच दुर्वा आणि जास्वंदाचं फूल हे सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे.
इच्छापूर्तीसाठी मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगत आहे. यासाठी आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. या प्रत्येकी दुर्वाला तीन दल असतात, तर अशा एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याची एक जुडी बांधायची आहे आणि ती गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आहे, डोळ्यांना लावायचे आहेत आणि त्यांच्या चरणी तुम्हाला अर्पण करत तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. हा सुद्धा अतिशय सोपा उपाय आहे. हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पाचं जे गणपती अथर्व शिष्य आहे तर त्याचं तुम्हाला पठण करून घ्यायचं आहे किंवा आईसुद्धा आपल्या मुलांसाठी मुलांच्या डोक्यावर हात ठेवून तुम्हाला तीन वेळा गणपती बाप्पांचं जे गणपती अथर्व शिष्य जे आहे त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. यामुळे मुलांची बुद्धी जी आहे ती चांगली होते. मुलांनी जे पण अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहतं. यासाठी सुद्धा तुम्ही हा एक छोटासा उपाय नक्की करू शकतात. आता मी तुम्हाला एक अतिशय सोपा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला करायचा आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे गूळ. तर तुम्हाला थोडासा गूळ घ्यायचा आहे. गूळ हा किसून काढायचा आहे आणि या गुळाच्या तुम्हाला अकरा किंवा एकवीस ज्या आहेत ना त्या तुम्हाला गोळ्या बनवायच्या आहेत. म्हणजे अगदी छोटे छोटे असे लाडू तुम्हाला त्या गुळाचे बनवायचे आहेत. त्या गुळामध्ये इतर कुठल्याही शेंगदाणा वगैरे काहीही घालायचे नाही, फक्त गुळाच्या गोळ्या आपल्याला बनवायच्या आहेत किंवा त्याला आपण लाडूसुद्धा म्हणतो. तर ते अकरा किंवा एकवीस आपल्याला बनवायचे आहेत आणि ह्या घेऊन आपल्याला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे.
गणपती मंदिरामध्ये गेल्यानंतर ना आपल्याला हे गुळाचे लाडू जे आहे ते गणपती बाप्पांच्या चरणी प्रसाद म्हणून आपल्याला ठेवायचे आहे. नमस्कार करायचा आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आणि इच्छापूर्तीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि याबरोबर काय करायचं आहे, त्यातले काही लाडू जे आहे ते आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. आपल्या घरामध्ये तीन किंवा चार सदस्य असतील तर तेवढे तीन ते चार लाडू आपल्याला घरी घेऊन यायचे आहे आणि घरी आपल्याला सर्वांना प्रसाद म्हणून द्यायचे आहे आणि बाकीचे लाडू तिथेच आपल्याला ठेवायचे आहे किंवा तिथून तुम्ही मंदिरामध्ये जे पण भक्त आलेले असतात तर त्यांनासुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून देऊ शकतात. गणपती बाप्पांना गूळ आणि खोबरं हे अतिशय प्रिय आहेत, यामुळे इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, म्हणजे चतुर्थी उद्या आहे तर उद्या संध्याकाळी तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्या तुकड्यावर तुम्हाला दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हे तुमच्या देवघरासमोर तुम्हाला जाळायचं आहे. त्याचा संपूर्ण धूर जो आहे तो आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातली सर्व नकारात्मकता जी आहे, दोष जे आहे ते सगळे दूर होतील आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होईल. तसेच तुम्हाला या दिवशी काही उपाय करणं शक्य झालं नाही, कोणतीही सेवा तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जेवढा होईल तेवढा जप तुम्हाला करायचा आहे.
त्याचबरोबर या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना इच्छापूर्तीसाठी एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती एक सुपारी, एक लवंग तुम्हाला ठेवून तो तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी मंदिरामध्ये गेले ते अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण करत असताना तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. हा एक सुद्धा अतिशय सोपा असा इच्छापूर्ती उपाय आहे. जो मी तुम्हाला गुळाचा उपाय सांगितला, गुळाचे लाडू अर्पण करण्याचा जो मी तुम्हाला सोपा उपाय सांगितलेला आहे, हा उपाय तुम्ही तुमच्या घरीसुद्धा करू शकतात किंवा तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून मंदिरामध्ये करा, कारण ही वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे आणि आपल्याला मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. तसं आपण प्रत्येक चतुर्थीला मंदिरामध्ये जातोच आणि गणपती बाप्पांचं दर्शन हे घेतोच. आणि गेल्यानंतर ना गणपती बाप्पांना आवर्जून एक प्रार्थना करायची आहे की दोन हजार चोवीस जे आहे, मा येणारं वर्ष जे आहे ते माझ्या आयुष्यामधलं चांगलं वर्ष असू द्या, सगळ्या गोष्टी चांगल्या होऊ द्या, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यामुळे आवर्जून तुम्ही हा उपायसुद्धा मंदिरामध्येच करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी हा उपाय घरी केला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.